गेल्या काही महिन्यांपासून राज्य आणि देशभरात नशेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत चाललंय. यात प्रामुख्यानं युवा पिढी मोठ्या संख्येनं बर्बाद होत चालली आहे. यावर पोलिसांनीही अनेक ठिकाणी कारवाई करून गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे नशेत बर्बाद होत चाललेल्यातून यातून बाहेर काढणं गरजेचं झालंय. रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी नशामुक्त हातकणंगले रन अँड वॉकचं आयोजन हातकणंगले नगरपंचायततर्फे केलं होतं. मात्र या अभियानाकडे हातकणंगलेकरांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या अभियानाची अभियानाची सुरुवात पोलीस स्टेशन येथे झाली. तेथून railway station road, Shahu corner, Vitthal मंदिर, नगरपंचायत समोरून पाच तिकटी बिरदेव मंदिर, नानासाहेब डांगे महाविद्यालय त्याची सांगता झाली. यावेळी विकसित भारत नशामुक्त भारत, करशील नशा तर होईल दुर्दशा, हर घर नारा नशामुक्त देश हमारा, जन जन को यही संदेश, नशामुक्त हो अपना देश, मेरा भारत नशामुक्त भारत या घोषणा देण्यात आल्या. यावेळी तहसीलदार सुशील बेल्लेकर, मुख्याधिकारी तथा प्रशासक विशाल पाटील, स्वच्छता व आरोग्य अभियंता आसावरी सुतार, रोटरी क्लब ऑफ हातकणंगले सेंट्रलचे मान्य अध्यक्ष अतुल मंडपे आणि सदस्य देवेन बेल्लेकर, अनिस मुजावर, गुलाब शेख, नगरपंचायतीचे सर्व अधिकारी कर्मचारी, हातकणंगले शहरातील सर्व शासकीय विभाग, सर्व शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी तसेच शहरातील सर्व सामाजिक संस्था, सर्व संघटना आदी सहभागी झाले होते. दरम्यान नगरपंचायतीची निवडणूक येऊ घातली, त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवक या अभियानात सहभागी होतील अशी सर्वांची अपेक्षा आहे. मात्र यापैकी एकही जण यात सहभागी झाला नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन चाजणे.